अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी दत्तात्रयचे परमभक्त असाल तर त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बिलकुल फ्री आहे, कुणाला काही पैसा लागणार नाही आहे, तर तुम्ही एवढं तरी करू शकाल. तर मित्रांनो, सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. ज्यांना कुणाला स्वतःचं घर नाही आहे तर त्यांनी रेंटनं असतात, तर त्यासाठी घर घेण्याचे विचार असतात किंवा घर बांधून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला प्लाट घेऊन घर बांधून घ्यायचं आहे, तर ह्यामध्ये तुम्हाला तुमचं एकही काम होत नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला मी हे उपाय सांगत आहे. ज्यांना कोणाला करावं वाटते ते त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. तर स्वतःच्या घरासंबंधी घर मिळण्यासाठी स्वतःचं, तर दररोज सायंकाळी दिवा लावल्यानंतर देवासमोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र हा मंत्र एक माळ फिरवायची आहे दररोज सायंकाळी. तर मित्रांनो, मी बार बार सांगितलेलं आहे तुम्हाला, हा मंत्राचा जाप कोणीसुद्धा थोडंसुद्धा चुकायचं काम नाही आहे. तर स्पष्टपणे ऐका आणि स्पष्टपणे म्हणा. जेही काही मी मंत्र सांगत आहे किंवा तुम्ही घरात कोणतं मंत्र जाप करत आहात तर ते मंत्र स्पष्टपणे म्हणायचं आहे. एकसुद्धा अक्षर इकडल्या इकडं व्हायचं नाही आहे, तर तुम्हाला त्याचा लाभ भेटत नाही आहे. उलटं पापाचे भागीदार होऊ नका. आणि तुम्ही म्हणताल की ताई तुम्ही किती वेळा सांगतात की कोणतंही मंत्र किती वेळा सांगतात, तर मी का सांगत आहे, तर तुम्ही स्पष्टपणे हा मंत्र जाप करावा, हा एकच माझा लक्ष आहे. त्यासाठी मी तुम्हाला बार बार सांगत आहे की स्पष्टपणे जेही उपाय तुम्हाला सांगते, जेही मंत्र सांगते आणि जे काही तुम्ही करा घरातही म्हणतात तर त्यावेळी तुम्ही स्पष्टपणेच म्हणायचं आहे. तर ऐका आणि स्पष्टपणे म्हणा आणि तुम्हाला लाभ नक्की भेटणार आहे. हा मंत्र जसं जसं तुमचा वाढत गेला तसं तसं तुमचं काम त्वरित होणार आहे. तर विश्वास ठेवा आणि करून बघा. तर मित्रांनो, मी अजून एक तुम्हाला उपाय सांगत आहे. ज्यांना कुणाला नोकरी आहे आणि तुम्हाला बदली करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरीकडे बदली बदली करून घ्यायचं आहे, तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय करावा लागेल. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. एक तांब्याच्या तांब्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक जास्वंदीचे फूल, जास्वंदीचे फूल म्हटल्यानंतर खूप आहेत, सग सगळ्या कलरचे आहेत, म्हणजे लाल आहे, पिवळं आहे, गुलाबी कलर आहे, व्हाईट आहे. तर तुम्ही ह्यामधलं लाल जास्वंदीचाच फूल घ्यायचं आहे. तर त्यामध्ये घालून फूल व आणि मिरचीचे ट्वेंटी सेवन बिया पूर्ण टाकून अर्घ्य द्यायचे आहेत. लक्ष द्या मित्रांनो, मी किती बिया म्हणले, मिरचीचे बिया अखंड असायला पाहिजे आणि तुटलेले अजिबात राहायचं नाही आहे. तुम्ही द्यायच्या आधी, अर्घ्य द्यायच्या आधी तुम्ही ते मापून आणि अखंड असलेलेच ठेवायचे आहेत. आणि ट्वेंटी सेवन मिरचीचे बी टाकून अर्घ्या द्यायचं आहे आणि इच्छित स्थळी बदली हो व्हावी हे इच्छा सूर्यनारायणाला सांगायचं आहे. ज्या स्थळी तुम्ही म्हणत आहात त्या स्थळीचं नाव घ्यायचं आहे आणि त्या स्थळाचं नाव घेऊन तुम्ही सूर्याला अर्घ्य सोडत सांगायचं आहे की तुमची इच्छित काम काय आहे. तर सूर्यनारायणाला सांगितल्यानंतर तुमचं कार्य नक्की होणार आहे. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही करून बघा. आणि हा उपायसुद्धा किती दिवस करायचा आहे ताई असं म्हणताल तर त्यासाठी मी सांगत आहे की जोपर्यंत तुमचं कार्य होत नाही आहे तोपर्यंत हा उपाय दररोज तुम्हाला करायचाच आहे. त्यासाठी काही जास्ती वेळ करायचं काढायचं नाही आहे. तर तुम्हाला नोकरी आहे किंवा बिझनेस आहे, त्या टाई त्याच्यामध्ये तुम्हाला टाईम भेटतही नाही आहे, तर त्यासाठी हे जास्ती वेळ तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. तर तुम्हाला दोन मिनिट किंवा पाच मिनिट एवढंच वेळ लागत आहे, तर हे तरी नक्की तुम्ही करू शकाल. तर करून बघा मित्रांनो, जेवढे छोटे छोटे उपाय आहेत तेवढे मोठे मोठे कार्य करतात. तर त्यासाठी तुम्हाला हा विश्वास ठेवायलाच पाहिजे की मी छोटे छोटे जेवढे उपाय आणते ते तुमचे खूप लाभदायक आहेत, मोठे मोठे काम तुमचे होतात. तर तुम्ही करून बघा, विश्वास ठेवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला नवीन नवीन उपाय आणीन आणि चांगले चांगले उपाय आणीन. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.